एका छोट्याशा गावात रोहन नावाचा एक शहाणा आणि मनमिळाऊ मुलगा राहत होता. त्याचे आई वडील त्याला नेहमी चांगले संस्कार, शिस्त आणि माणुसकी यांचे महत्त्व सांगत असत. एके दिवशी सकाळी रोहन लवकर उठला. आंघोळ करून नीटच शाळेचा गणवेश घातला, दप्तर पाठीवर घेतले आणि आईबाबांचे पाय धरून नमस्कार केला. आई प्रेमाने म्हणाली, बाळा, नेहमी चांगलं वाग. चांगले संस्कारच माणसाला मोठं करतात. रोहन आनंदाने शाळेकडे निघाला. शाळेकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडे, गावातील घरे आणि स्वच्छ परिसर दिसत होता. रोहन आनंदात चालत होता. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेला एक वृद्ध आजोबा अडखळून पडलेले दिसले. त्यांच्या हातातील पिशवी खाली पडली होती. काही लोक पाहूनही पुढे निघून गेले. रोहन थांबला. त्याने आजोबांची पिशवी उचलली, त्यांना हात दिला आणि रस्ता ओलांडायला मदत केली. आजोबांच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागले. आजोबांनी रोहनच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, बाळा, देव तुला खूप आशीर्वाद देईल. तुझ्यासारखे संस्कार असलेली मुलेच समाजाचा आधार असतात. रोहन नम्रपणे हसला आणि शाळेकडे धाव घेतली. मदत करताना थोडा उशीर झाला होता. शाळेत पोचल्यावर तो वर्गात उभा राहिला. शिक्षकांनी विचारले, रोहन, आज उशीर का झाला? रोहनने घडलेली संपूर्ण घटना प्रामाणिकपणे सांगितली. हे ऐकून शिक्षक हसले आणि म्हणाले, छान केलंस रोहन. उशीर झाला तरी तुझं काम खूप मोठं आहे. संपूर्ण वर्गाने टाळ्या वाजवल्या. शिक्षकांनी फळ्यावर लिहिले, चांगले संस्कारच खरी संपत्ती. रोहन आत्मविश्वासाने उभा राहिला. त्याच्या मनात आनंद आणि अभिमान दाटून आला. बोध: मदत, नम्रता आणि माणुसकी हेच खरे चांगले संस्कार आहेत. चांगले संस्कार असलेली मुलेच खरे महान बनतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.